नमस्कार, आत्ता आपण हळदीची नर्सरी करणार आहोत. म्हणजे काय, तर ट्रेमध्ये हळदीची छोटी छोटी रोपं लावणार आहोत. हे एस के फोर व्हरायटीमधले कम कंद आहेत, ज्याला हे छोटे छोटे हे इथे दिसतात आहेत, हे कट करणार आहोत आपण. आणि साधारणतः दहा किंवा पंधरा ग्रॅमचे किंवा वीस ग्रॅमचे असे छोटे छोटे जे कंद असणार ते आपण नर्सरी म्हणून छोट्या ट्रेमध्ये लावणार आहोत. हे जे आहे ते ट्रायकोडर्मा आहे. त्या ट्रायकोडर्माची पावडर आहे की त्याच्यामध्ये हे कंद जे कटिंग केलेले कंद आहेत ते टाकणार आहोत आणि मग ते टाकून थोडेसे वाळवत ठेवणार आहोत एक दोन तास, आणि मग दुसऱ्या दिवशी ते आपण कंद लावणार आहोत. आता कटिंग करणार आहोत. कटिंग करताना हा वरचा जो भाग असतो ह्याच्यापासनं लगेच शूट्स येतात, त्यामुळे हा लवकर येतो. हा छोटा आहे, हे ह्याच्यापासनं शूट्स येणारे असतात, त्यामुळे आपण कापताना तो वरचा भाग वेगळा ठेवणार आणि हा इथे आहे तो कंदही ठेवणार. त्यामुळे ह्या एवढूसा असला तरी ह्याच्यामधनं डोळ्यात वरती येईल. आता या बाजूला कुठेही कंद नाही, पण हा आलेला आहे, त्यामुळे हाच कापणार आहोत. हा बघा, हा कंद दिसतोय तो, हा इथे कंद आहे, त्यामुळे हा इथे कापणार आहोत आपण. तर हा जो कंद आहे हे तुला करता असं नाही, मला ह्याला कुठेच हे नाही आहे, हम्म.
काहीच नाही आहे त्याला.
त्यामुळे ही ही जी असा जो भाग आहे तो आपण हळद वापर हळद करण्याकरता वापरणार आहोत.
बट हा खालचा पार्ट हे असं यूज नाही करू शकत असं.
नाही, इथून निघणार नाही, इथून निघणार नाही. हा एकत्र ठेवला असता तर त्याला झाला असता, तो वाढला असता फक्त, पण जो असे शूट आहे त्याच्यामधनच येणार, त्यामुळे लक्षात येतो ना तो.
हा आयडेंटिफाय कसा करणार?
हा बघ ना, हे काढू नको.
मग हे कसं?
हा जो पुढचा भाग असतो त्याला पोर्स असतात, त्यामुळे इथून वरतून त्याला शूट्स येतात. हे बघा, मगाशी आपण जे म्हटलं होतं, हा जो वरचा भाग आहे त्याला हा असा कंद येतो, त्यामुळे तो खूप सेन्सिटिव्ह असतो, त्याला फार लवकर जलद गतीने येतात, बाकीच्याला हळूहळू येतात.
हम्म.
हा त्याच्या मेन कंदापासून तोडलेला आहे, त्यामुळे इथे काही फुटण्याची शक्यता.
या इथे हे आहे ते कंपोस्ट खत आहे, आत्ता आपण आपल्याकडे केलेलं आहे. हे चाळून घेतलंय म्हणजे मग ह्याच्यात काडी कचरा राहायला नको. आणि हे भिजवलेलं कोकोपीट आहे. हे दोघांचं प्रमाण अर्ध अर्ध घेतलंय, पन्नास पन्नास टक्के घेतलंय. आणि या इथे आपण ते मिक्स केलेलं आहे दोन्ही मिळून. आणि त्याच्यामध्ये ह्या ट्रेमध्ये हा पन्नासचा ट्रे आहे, कप साईज असलेला, हा साधारणतः हा ट्रे आहे, मोठा आहे. त्यामुळे एक महिना साधारणतः त्याला बऱ्यापैकी या कंपोस्टमुळे पोषण पण मिळणार आहे आणि कोकोपीटमुळे त्याच्या पाणी धारण क्षमता चांगली राहणार आहे त्यातली. आता आपण ते सेमी शेडमध्ये ठेवणार आहोत. ते ठेवल्यानंतर साधारणतः त्याला ऊन, आपण म्हणतो ऊन पण लागलं पाहिजे आणि सावली पण राहिली पाहिजे. आणि रोज सकाळ संध्याकाळ हलकं त्याला शिपण करणार आहोत. असे साधारणतः आपण पन्नास ट्रे भरणार आहोत, म्हणजे एक अडीच हजार रोपं करणार आहोत. हे आत्ता आपण हळदीचे थोडेसे छोटेसे कोंब आलेले आपण लावलेले आहेत आता इथे. तर त्याच्यावरती हे कोकोपीट थोडंसं घालणार आहोत. कोकोपीट आणि कंपोस्ट जे आपण मिक्स केलेलं आहे ते त्याच्यावरती पसरणार आहोत. सेमी शेडमध्ये आपण ठेवणार आहोत, सावली आणि ऊन. खूप सावलीमध्ये, पूर्ण सावलीमध्ये ठेवली तर त्याची नुसती पानांचीच ग्रोथ होईल, पण उन्हात आणि ह्याच्यात असेल तर रोपं ती सशक्त होतील. साधारणतः पाच पानांची झाली की मग ती आपण लावू शकतो, म्हणजे त्याचं रिप्लांट आपण करू शकतो दुसरीकडे. हे आत्ता आपण शिपण करणार आणि मे एंडपर्यंत ही बऱ्यापैकी छान रोपं झालेली असतील. आपण हळदीची केलेली नर्सरी होती. आता ही साधारणतः एक महिना, त्याला एक ते सव्वा महिना झालेला आहे. आता त्याला उगवण साधारणतः त्याची सुरुवात झालेली आहे. याला काही याला दोन पानं आलेत, एक पानं आलेत, काही काला अंकुरण आलं आहे. तर हे साधारणतः एक पंधरा ते वीस दिवसामध्ये ही लागवड योग्य होईल. आता दोन पानं आहेत, पाच पानं झाल्यानंतर साधारणतः आपल्याला ती लागवड करता येईल. म्हणजे जून एंडला किंवा एक दहा जु दहा जुलैपर्यंत ह्या रोपांची आपण लागवड प्रत्यक्ष जमिनीत करणार आहोत. ही रोपं केल्यावर ज्यांना ज्यांना माहिती झालं त्यांनी त्यांनी रोपाच्या ऑर्डर करता सुरुवात केलेली आहे. ऑलरेडी ह्याच्यामधली हजार रोपं आपण आत्ता विकलेली आहेत. अजून एक दीड हजार रोपं बाकी आहेत. ती तुम्हाला हवी असतील तर नक्की संपर्क करा. आपल्या घरातली हळद आपणच घरात पिकवू शकतो का? एका कुंडीमध्ये पाच रोपं जरी लावली तरी किमान पावडर म्हणून आपण शंभर ते दीडशे ग्रॅम हळद करू शकतो. धन्यवाद. गावो विश्वस्य मातरः, वंदे गोमातरम.